नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापूर कदमवाडी गॅस गळतीने घराला आग, एक जखमी. कोल्हापूर शहरातील कदमवाडी परिसरामध्ये एका घरात गॅस गळतीने आग लागल्याची घटना आज सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेत घरमालक सुभाष बाळकृष्ण जोंधळे हे जखमी झाले आहेत. कदमवाडी परिसरातील कापूर वसाहत येथे राहणारे सुभाष जोंधळे हे आज सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास घरात गॅस टाकी शेगडीला जोडत होते. यावेळी गॅस टाकीला गळती असल्याने बाजूच्या सुरू असलेल्या गॅसचा भडका उडून स्फोट झाला. यावेळी सुभाष जोंधळे यांच्या दोन्ही हात आणि पायांना आगीच्या झळा बसल्याने ते जखमी झाले आहेत. सुदैवाने सुभाष जोंधळे यांच्यासह त्यांची पत्नी, आई आणि सून देखील या घरात होत्या. मात्र त्यांना कोणतीही इजा पोहोचली नाही. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच कोल्हापूर महानगरपालिका अग्निशामक दलाचे जवान बंबासहित दाखल झाले. तत्पूर्वी अग्निशामक दलाचे फायरमन सुनील यादव यांना या वर्दीची माहिती मिळताच फायर फायटर पोहोचण्याआधीच त्यांनी या घराशेजारी असणाऱ्या शाळेमधील अग्निरोधकच्या साहाय्याने आग विझवून लिकेज झालेली गॅस सिलेंडर आणि रेग्युलेटर जोडलेला सिलेंडर बाहेर काढून जीवाची पर्वा न करता धाडसी कार्य केलं. त्यामुळे पुढील अनर्थ टळला. या आगीमध्ये जोंधळे यांच्या घरातील प्रापंचिक साहित्य आणि इलेक्ट्रिक वायरिंग असा सुमारे तीस हजार रुपयांचं नुकसान झालेलं आहे. त्यानंतर या परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. फायरमन सुनील यादव हे आज सुट्टीवर होते, पण या घटनेची माहिती मिळताच त्यांनी फायरमनचा ड्रेस परिधान करून घटनास्थळी दाखल झाले. शेजारील शाळेतील अग्निरोधक घेऊन पेट घेतलेला बंब व इतर साहित्य सुरक्षितपणे अत्यंत धाडसाने बाहेर काढलं. त्यामुळे मोठा अनर्थ टळला असून फायरमन सुनील यादव यांच्या कामाचे कौतुक होत आहे. शिवसिद्ध न्यूजसाठी कोल्हापूरहून प्रकाश दळवी.